शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. कांदा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये वाढल्याचेच पाहायला मिळत आहे. कांद्याच्या आवकेत कोणत्याही प्रकारची घट पाहायला मिळत नाही. आवकेत घट राहून बाजारभावातही घटच पाहायला मिळते. बाजारभावात कांद्याच्या आज देखील मंदीच पाहायला मिळाल पाहायला मिळते. कोणत्याही प्रकारची वाढ मार्केटमध्ये पाहायला मिळत नाही. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे सर्व प्रकारचे बाजारभाव घरबसल्या पाहायला मिळतील. बाजारभाव पुढीलप्रमाणे. कांदे एकशे पंधरा रुपये दहा किलो, एकशे पंधरा रुपये दहा किलो कांदे सुपर क्वालिटी. गोळा कांदा एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो गोळा कांदा झाला आहे. गोळा कांदा एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो, एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. कांदा एकशे पंधरा रुपये दहा किलो, एकशे पंधरा रुपये दहा किलो कांदा सुपर क्वालिटी बा बासष्ट गोणी. कांदा शंभर रुपये दहा किलो, मिडियम क्वालिटी वक्कल आहे, शंभर रुपये दहा किलो, दहा रुपये किलो.
एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो कांदे, पंधरा गोणीचं वक्कल आहे, एकशे वीस रुपये झाले. एकशे पंचवीस रुपये दहा किलो, वीस गोणीचं वक्कल आहे, एकशे पंचवीस रुपये दहा किलो. कांदे एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो, बारा गोणीचं वक्कल आहे, बी डी जी मार्क मार्का, एकशे दहा रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो कांदे, शंभर रुपये दहा किलो, चौपन्न गोणीचं वक्कल.
आज मार्केटमध्ये सुपर व्ही आय पी कांदे असतील तर एकशे पंधरा, एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी कांदे असतील तर शंभर ते एकशे दहा रुपये दहा किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी कांद्याचे बाजारभाव निघ निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीचे कांदे असतील तर ऐंशी नव्वद रुपये दहा किलो. मोठी गोलटी गोलटी असेल तर साठ रुपये, सत्तर रुपये दहा किलो.
बुगी कांदा चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये दहा किलो. बदला बदला बदले कांदे असतील तर वीस ते चाळीस रुपये दहा किलो. गोळा कांदा असेल तर मोठा कांदा, गोळा कांदा, ओव्हर साईज कांदा असेल तर एकशे पस्तीस, एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. या दरम्यान आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.